Shri Swami Samarth मित्रांनो, मी गोरायता विशाल या यूट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मुंबईमधील अशा एका बाप्पांना भेट देणार आहे, जे बाप्पा आहेत ना एकोणतीस हजार दोनशे पन्नास जपमाळांनी बनवलेले आहे. जे दागिने आहेत ना मित्रांनो बाप्पांचे, ते त्या मंडळातील सदस्यांनीच बनवलेले आहेत. ही जी मूर्ती आहे ना मित्रांनो, मुंबईमधील मालाड पश्चिममधील सापूरपाडाचा राजा, हो सापूरपाडाच्या राजाने हे मंडळ आहे ना जुनं आहे आणि प्रसिद्ध पण आहे. आणि ही जी मूर्ती आहे ना ही सामान्य मूर्तींपेक्षा क्रिएटिव्ह आहे थोडी. तर आज क्रिएटिव्हिटी पाहण्यासाठी ना आपण त्या मंडळाला भेट देणार आहे. तर आपल्या चॅनलमध्ये आहेत ना असे क्रिएटिव्ह बाप्पांचे ना ब्लॉग्स येत राहणार आहे, म्हणून ना चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ब्लॉगमध्ये ना मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला कमेंटमध्ये लिहा Ganpati Bappa morya. आणि मी आता माझी ऍक्टिवा घेऊन जाणार आहे. मी आज रेल्वे स्टेशनने नाही जाणार आहे, रेल्वे मारून ऍक्टिवाने चाललेलो आहे. पण मी तुम्हाला कसं पोहोचायचं सर्व डिटेल्स मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर चला मित्रांनो, सफर करूया. Ganpati Bappa morya. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत. हे बघा, मंडळाचं नाव आहे श्री सापूरपाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. स्थापना आहे एकोणीसशे सत्याहत्तर आणि वर्ष आहे यांचं एकोणपन्नास वे. आणि बघा असा प्रवेशद्वार आहे. आणि हा जो रोड आहे ना, मी तुम्हाला रस्ता दाखवतो. हा बघा, हा वाला जो रोड आहे ना हा शंकर लेन आहे, Orlem tank road, Malad west. आणि पंडाल बघू शकता, जास्त काय मोठं नाहीये कारण गणपती आहे ना बारा फूटचाच आहे. तर आत आपल्याला बाप्पांचे दर्शन होणार आहे. तर हे बघा असं बाहेरून प्रवेश दिसायला दिसतो. तर या मंडळाचा ना इंस्टाग्राम I D पण आहे, हे बघा at the rate Sapurpada underscore चा अंडरस्कोर राजा. तर तुम्ही ना या लोकांना टॅग करू शकतात इंस्टाग्राम I D मार्फत. हे बघा इथे पण इंस्टाग्राम I D दिलेली आहे. आणि वरती बघा एक फोटो फ्रेम दिसतोय ना जपमाळाचा.
तर हा कॉन्सेप्टच आहे जपमाळाचा. हे बघा, असा बाहेरून ना असा प्रवेश आहे. त्यासोबत आहे ना डोनेशन पण करू शकता तुम्ही. हे बघा, बँक ऑफ बरोडाचा बारकोड आहे. तर कोणाला डोनेशन करायचं असेल ऑनलाईन ना, तर हा बारकोड तुम्ही स्कॅन करून डोनेशन पण करू शकता. श्री सापुरपाडा उत्सव मंडळ, करुणा हीच खरी पूजा, देणगी हीच खरी सेवा. आणि इथे बघा खाली स्पेस आहे आणि समोर बघा आपले बाप्पा. बाहेरून आहे ना मित्रांनो, हे बघा असे पिलर्स आहेत, म्हणजे आपण एक महलचा इथे फ्रेम्स पाहू शकतात. आणि वरती पण फोटो फ्रेम आहे गणपती बाप्पांचं. आणि बाप्पा बघा किती सुंदर दिसतोय. तर हाच तो बाप्पा आहे ना मित्रांनो, जो एकोणतीस हजार दोनशे पन्नास जपमाळा लावून बनवलेला आहे. तर चला आत आपण पाहूया. तर मंडळातले सदस्य आहेत, बघा किती सुंदर वाटतंय बघा. हीच असते क्रिएटिव्हिटी. जे सामान्य बाप्पांचे जे मूर्त्या असतात ना त्यापेक्षा थोडी युनिक असते. एकोणतीस हजार दोनशे पन्नास जपमाळा. मूर्तिकारांची क्रिएटिव्हिटी बघा. आता ना मी तुम्हाला बघा पायाचा पोझिशन दाखवतोय. ते बघा जपमाळा बघा कशी ना अशी लाईनीमध्ये एकमेकांना रचून बघा मस्त पाय बनवलेला आहे. आणि हा जो वरचा पोस्टर आहे ना, हे बघा हा वाला जो बैठक असतो, मोठी जपमाळ आहे बघा अशी अशी बघा मोठीवाली जपमाळ आहे बघा अशी. तर एकमेकांना रचून आहे ना मस्तपैकी ना पायाची बैठक बनवलेली आहे. हे बघा. आणि हार तो तुम्हाला दिसतोय ना, हे इकडच्या सदस्यांनीच बनवलेलं आहे. हे बघा हात मस्त वाटतं बघा, पूर्ण ना जपमाळा दिसतोय तुम्हाला एकदम. हे बघा.
तर खूप डिफिकल्ट असतं या आर्टवर्कसाठी. हे बघा बाप्पाचं जे तोंड आहे ना एकदम परफेक्ट बघा, जपमाळाने एकदम परफेक्ट बनवलेलं आहे. तर ही असते क्रिएटिव्हिटी. आणि वरती मुकुट पण बघा मस्त छान वाटते बघा. तर मित्रांनो असे आपण ना युनिक जे क्रिएटिव्हिटी असते ना मूर्तिकारांची, तर असे बाप्पांचे आपण तुम्हाला ना दर्शन करून देणार आहे. हे बघा इथे उंदीर मामा पण आहे, खरंच एक नंबर आहे. संपूर्ण बघा जपमाळाने भरलेलं आहे बघा, संपूर्ण एकदम युनिक डिझाईन आहे. हॅलो. आणि हार जे दिलेत ना ते पण मला खूप आवडले, मस्त वाटतं बघा. Ganpati Bappa morya, सापूरपाडा राजाचा विजय असो. बाप्पांच्या बॅक साईडला ना डेकोरेशन बघा, महल असतं ना महल, ते इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो नक्की व्हिजिट करा, खूप शानदार मूर्ती आहे आणि खूप मेहनत घेतलेली आहे. मंडळातले जे सदस्य आणि कार्यकर्ते ना यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मस्त दोन हजार पंचवीस ची आहे ना ही एक युनिक मूर्ती आपल्याला पाहायला भेटलेली आहे, सापूरपाडाचा राजा.
A few moments later.
तर मित्रांनो अशी होती ही आजची आपली युनिक मूर्ती सापूरपाडाचा राजा. हे बघा मला ना आमंत्रण आलेलं आहे, सत्यनारायण पूजा आहे पाच सप्टेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता. तर आपल्या सहपरिवार सोबत सापूरपाडा राजाचं पण दर्शन करा आणि सत्यनारायणची पूजाचा पण लाभ घ्या. ही जी मूर्ती आहे ना मित्रांनो, ही कच्ची मूर्ती येते अंधेरीवरनं या लोकांची, आणि मंडळामध्ये लोक स्थापना करतात. आणि जे आर्टवर्क असतं, जसं का आता जपमाळा होती ना, ते या लोकांनी मग त्या मंडळामध्येच ते आर्टवर्क केलेलं आहे आणि मारवेला हे लोक विसर्जन करतात. आता मित्रांनो आपल्याला या मंडळामध्ये यायचंय कसं, मालाड वेस्टला आहे ना ओरलेमची बस धरायची, ओरलेमची बस धरून ना शंकर गल्लीला उतरायचं, रस्त्याला लागूनच मंडळ आहे. दुसरं ऑप्शन मी सांगतो तुम्हाला, कांदिवली वेस्टला उतरायचं, कांदिवली वेस्ट रेल्वे स्टेशनला, तिकडनं शेअरिंग ऑटो जातात, पंधरा रुपये घेतात. परत शंकर गल्ली सांगायचं आणि मंड मंडळ आहे ना हे रस्त्याला लागूनच आहे.
जे पूर्ण ऍड्रेस आहे ना ते आपल्याला युट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. हे जे मंडळ आहे ना हे प्रत्येक वर्ष आहे ना एक नवीन नवीन कॉन्सेप्ट घेऊन येतात. टू थाउजंड ट्वेंटी फोरला ना या लोकांनी बदामाचा गणपती बनवला होता, टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला फुलांचा गणपती बनवला होता आणि टू थाउजंड ट्वेंटी फायला जपमाळ्याने हा गणपती बनवलेला आहे. तर एक युनिक युनिक कॉन्सेप्ट आहे ना हे सापुरपाडाचा राजा यांचे कार्यकर्ते आणि सदस्य घेऊन येत असतात. तर बरं वाटतं मित्रांनो, आपण मुंबईमधील असं बाप्पांचे दर्शन घेतोय तर खूप बरं वाटतं. तर माझा हा ब्लॉग आहे ना नक्की पहा आणि बाप्पांचे दर्शन करा. खरंच बोलतो मित्रांनो, तुम्ही तिथे गेल्यावर आहे ना तुम्हाला एक अलगच काहीतरी फिलिंग येणार. एक म्हणजे बोलतात ना, म्हणजे मी काय युनिक आज पाहिलंय अशी एक तुम्हाला फिलिंग येणार. तर मित्रांनो नक्की पहा सापुरपाडाचा राजा. तर चला मी आता निरोप घेतो, भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सापुरपाडा राजाचा विजय असो.